कारण की एक नंबरमध्ये पळणारा लक्ष्मणराव अचानक मैदानातून गायब झाला होता.
होय, पण चार साडेचार महिने बैल घरी होता. आता नवीन कसं बैल आजारातून उठला की अडचणी येते ते जरा पायऱ्याला लोकांना, म्हणजे कसं आहे.
नमस्कार दादा.
हो नमस्ते,
दादा तुमचं नाव सांगा ना पहिले.
राजू पाटील.
अ, दादा खूप दिवसानंतर आज अ, लक्ष्मणराव मैदानात आला,
होय, पण चार साडेचार महिने बैल घरी होता बसून.
कशी काय तेव्हा काळजी घेतली?
काळजी बैलाची की आता आपण जशी आपल्या एखाद्या घरातल्या नातेवाईकाची, घरातल्या सभासदाची घेतो, अशी तो एक घराचा सभासदच आहे.
हां, मग काय झालं होतं नक्की लक्ष्मणरावला? कारण की
लक्ष्मणला पायामध्ये मार लागलेला, पाय जरा असा थोडा निसटल्यागत झाला होता पाऱ्यातून.
हां, मग कशावरून झालं होतं ते?
ते सात बाराच्या मैदानात पळताना बैलाला एकदम हे झालं लागलेलं.
हां, मग ते तुम्हाला समजलं नाही का तेव्हा?
नाही त्यावेळेला म्हणजे एवढा प्रॉब्लेम कळला नाही, पण पुन्हा नंतर समजला प्रॉब्लेम.
हां का, कारण की एक नंबरमध्ये पळणारा लक्ष्मणराव अचानक मैदानातून गायब झाला होता.
होय, त्याला आता काय ते दुखापत झाल्यामुळं ते लागलेलं ना त्यांना खटाच्या मैदानात, त्यामुळं आम्हाला भरपूर वेळा सगळ्यांचा फोन यायचा, काय लोक घरी बी यायची बघायला, जी त्याची फॅन होती ती सर्व लोक घरी येऊन गेली बघून.
हां हां का, तर तेव्हा संघर्षाचा काल होता, तर त्या कालामध्ये कसं?
ना आता संकट का काय ते आपल्याला सहनशीलतेपणा हे करायला लागतं ना, त्याची ती योग्य ही करून.
हां, अ, तर दादा आजचं नियोजन कसं झालं होता?
आजचं नियोजन झालं आपण ते विठ्ठल नानाचे आपले मित्र आहेत विठ्ठल ड्रायव्हर,
हां
ते बोलता बोलता एक केलं म्हणलं पायऱ्याचं कसं आहे, बैलाला लागल्यामुळं जरा वाईट आता जी वरची आपले जे जुने पैरे घरी आहेत
हां,
ती जरा अजून हे नाही जरा बैल म्हणजे त्यांना वाटते हे नाही, त्यामुळं मी विठ्ठल नानांना बोललो तर नाना म्हणले चालतंय आपण हाणू गाडी. म्हणजे त्यांनी पहिल्या ह्याच्यात होकार दिला आपल्याला, असं काय त्यांनी आळोगं पिळोगं घेतलं नाही.
तर दादा आता पहिल्याला अडचणी आलं होती का लक्ष्मणरावला?
तर आता नवीन कसं बैल आजारातून उठला की अडचणी येते ते जरा पायऱ्याला लोकांना, म्हणजे कसं आहे सगळ्यांना कसं जो एक नंबरात असतो त्याचीच ही असती बैला,
हां
त्यामुळे जरा पायऱ्याला येते थोडी, आता नाही द्यायची अडचणी.
हां का, तर आजची गाडी कशी पळाली?
चांगली पळाल्या गाडी आजची.
हां का, तर आता कसं काय नियोजन करतं लक्ष्मणरावचं?
नियोजन काय आपलं सगळे आम्ही मिळून करतो नियोजन पायऱ्याचं.
अ, नेमकं लक्ष्मणराव पैरा करताना को कसं काय पैरा म्हणजे न पैरा कसा बर बघता?
पायरा आपण करूनच करतो बैलाचं. बैल बघून आपल्या बैलाच्या पाहिजात असतात तर, पण बैल शेवटी गाडी बांधूनच पळतोय बैल.
हां, गाडी बांधूनच पळतो?
होय, आता बी गाडी बांधलेली.
गाडी नाही बांधून एकदा पण नाही का पळवला?
हो नाही, ठराविक मैदानातच गाडी नाही बांधलेली, नाही तर काय माहिती म्हणजे सर्रास मला वाटतं एक पंच्याण्णव टक्के मैदानात कायम गाडीच बांधायला लागते आपल्याला.
कशावर ना?
बैलाचं म्हणजे खाली स्पीडच आहे तसं हे करून, त्यामुळे थोडं गाडी बांधायला लागते बाय बैला.
हां का, म्हणजे खालचा तर खूप आहे.
होय
अ, मग पुढे पण तसंच खेचतो लक्ष्मणराव.
होय, पुढे एक सारखा जातोय. आता बघितला अच्छा तुम्ही बैल म्हणजे शेवटपर्यंत कासरा हातात होता.
हां, दादा, जेव्हा आपला बैल आजारातून उठतो आणि तेव्हा गुलाल घेतो तेव्हा कसं वाटतं?
तेव्हा म्हणजे एकदम ते लय चार साडेचार म्हणजे म्हणजे सगळ्यांचीच म्हणजे असं हे नव्हतं, पण ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा ह्याच्यात जरा गुलाल झाला आमचा, पण गाडी फायनल फॉल झाली त्या वाकेश्वरमध्ये.
हां.
आणि पुन्हा माहुलीच्या मैदानात एक त्या गिरवीच्या तेजावर झाला गुलाल.
हां. दादा, लक्ष्मणरावचा तुमचा आवडतं मैदान कोणतं असेल?
तसं लक्ष्मणरावचं आवडतं मैदान पेडगाव मैदान लक्ष्मणरावचं.
काय झालं ते मैदानामध्ये?
का नाही बैल ह्या मैदानाला पळतोच बैल, काय कळत नाही.
हां का?
हो.
या मैदानामध्ये फायनल राहतो का?
बैल फायनल राहिला, गेल्या वर्षी राहिलेला आहे फायनलला मथुर सोबत.
हां का? आणि आता या वर्षी पण चान्स आहे.
होय, बघू आता नशिबानं साथ दिली आपल्या त्याच्या.
दादा, तुमच्या पाठीमागे इतका मित्रपरिवार असतो, त्याबद्दल काय सांगाल?
मित्र पण आहेत, भरपूर फॅन आहेत मित्र, बैलावर प्रेम करणारे आहेत.
हां.
आमच्यावर कमी आहे पण बैलावर प्रेम करणारे चांगले भरपूर आहेत.
अ, ठीक आहे आता इतका वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.